बाई, वाड्यावर या. जेव्हा हा संवाद आपल्या कानावर येतो त्यावेळी फक्त एकाच कलाकाराची आठवण येते, ते म्हणजे निळूभाऊ, म्हणजेच निळू फुले. निळू फुले एक भारतीय ज्येष्ठ कलावंत अभिनेते होते, जे मराठी भाषेतील चित्रपट आणि मराठी रंगभूमीमधील त्यांच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध होते. त्यांची खलनायकाची भूमिका एवढी प्रसिद्ध आहे की अक्षरशः महिला वर्ग तर त्यांच्या नावाने बोटे मोडायचे. निळू फुले यांनी आपल्या चित्रपट कारकिर्दीत सुमारे 250 मराठी आणि हिंदी चित्रपटात भूमिका केल्या. मराठी चित्रपटसृष्टीत उत्तम कामगिरी बजावणाऱ्या सर्वोत्कृष्ट आणि प्रतिष्ठित कलाकारांपैकी एक म्हणून त्यांची व्यापकपणे विचार केला जातो. निळू फुले हे सामाजिक कार्यकर्ते होते आणि ते राष्ट्रसेवा दलाशी संबंधित होते. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ कलावंत निळू फुले. नायक, खलनायक दोन्ही क्षेत्रामध्ये निळू फुले यांनी आपला वेगळा असा ठसा उमटवला होता. निळू फुले यांचा जन्म 4 एप्रिल 1930मध्ये पुण्यात निळकंठ कृष्णाजी फुले म्हणून झाला. त्यांचे आत्तापर्यंतच्या मराठी रंगभूमी चित्रपटातील एक उत्तम अभिनेते म्हणून नाव घेतले जाते. ते भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचे सुद्धा भागीदार आहेत. एका मराठी वाहिनीवरील वस्त्रहरण या मालिकेत त्यांनी दिलेल्या मुलाखतीनुसार ते पुण्याचे स्वातंत्र्य सैनिक होते. निळू फुले यांची पहिली नोकरी पुणे येथील सशस्त्र सैन्य वैद्यकीय महाविद्यालयातील माळीची होती. त्यावेळेस त्यांना 80 रुपये महिन्याचा पगार मिळत असे. त्यातून ते समाजाच्या कार्यासाठी नियमितपणे 10 रुपये देत असत. त्यांना नर्सरीचा व्यवसाय करायचा होता, परंतु आर्थिक पाठबळाअभावी त्यांना स्वतःची रोपवाटिका सुरू करता आली नाही. ते रवींद्रनाथ टागोरांच्या लेखनातून प्रेरित झाले. त्यानंतर त्यांनी स्वतः उद्यान हे नाटक लिहिले. पुढे त्यांनी येड्या गबाळाचे काम नाही हे नाटक लिहिले आणि त्यांना त्यामुळे खूप प्रसिद्धी मिळाली. निळू फुले यांनी आपल्या नाट्य कारकिर्दीची सुरुवात मराठी लोकसृष्टीने केली. त्यांचे पहिले व्यावसायिक नाटक कथा अकलेच्या कांद्याची असे होते. त्यांच्या त्या नाटकाला 2000हून अधिक प्रयोग झाले. पुढे त्यांच्या या यशामुळे त्यांना 1968मध्ये अनंत माने यांच्या हस्ते पहिल्यांदा एक गाव बारा भानगडी या चित्रपटात अभिनय करण्याची संधी मिळाली. त्यानंतर पुढारी पाहिजे, बिन बियांचे झाड या लोकनाट्यामधून त्यांच्या अभिनयाला नवे रोप लाभले. सिंहासन, पिंजरा, एक गाव बारा भानगडी, सामना, अजब तुझे सरकार, शापित या चित्रपटातील त्यांच्या अभिनयाचे कौतुक झाले. त्यांचे बहुतेक चित्रपट खलनायकांची भूमिका आहे. विशेष म्हणजे सखाराम बाइंडरचे त्यांचे चित्रण. त्यांनी मराठीसोबत हिंदी चित्रपट देखील काम केले आहे. त्यांची नथुमामाची भूमिका असलेली कुली या हिंदी चित्रपटात त्यांनी अमिताभ बच्चनसोबत काम केले आहे. मराठी चित्रपटसृष्टीतला खलनायक म्हणून आपल्या डोळ्यासमोर पाहिले आणि शेवटचे नाव येते ते निळू फुले यांचेच. त्यांच्या दणदणीत असा आवाज आणि संवाद साधण्याची कला अजून तरी कोणाला जमले नाही. असे म्हटले जाते की चित्रपटामधील खलनायकाच्या भूमिकामध्ये त्याने हुबेहूब केलेले अभिनय इतके अतिरेकी होते की वास्तविक जीवनातील स्त्रियासुद्धा असा विचार करून त्यांचा तिरस्कार करत. त्यांच्या या कामामुळे त्यांना मोठी प्रशंसा मिळाली. एक होता विदूषक, गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं, पिंजरा, बिनकामाचा नवरा, सिंहासन, सामना, माझा पती करोडपती, जैत रे जैत, कदाचित, मोसंबी नारंगी, भालू, भुजंग, माल मसाला, हळद रुसली कुंकू असलं, बायको असावी अशी, भिंगरी, कळत न कळत, पुत्रवती, चटक चांदणी, लक्ष्मीची पाऊले या सिनेमात त्यांनी कामं केली होती. त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा औरत तेरी यही कहाणी, सूत्रधार, हिरासत, सारांश, कुली, प्रेम प्रतिज्ञा, ओ सात दिन, बिजली, दो लडके दोनों कड़के, मशाल, तमाचा, जरासी, जिंदगी, नरम गरम, सौ दिन सास के, कब्जा, माँ बेटी, मेरे बीबी की शादी, मोहरे, इंसाफ की आवाज़, भयानक, पूर्ण सत्य, सर्वसाक्षी, काच की दीवार आणि दिशा या सिनेमातसुद्धा त्यांनी काम केले होते.
त्यांना सन 1991 साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार भारताच्या राष्ट्रपतीकडून त्यांना देण्यात आला. 1973मध्ये हात लावी तिथे सोने या चित्रपटासाठी महाराष्ट्र राज्य पुरस्कार त्यांना मिळाला. 1974 साली सामना या चित्रपटासाठी महाराष्ट्र राज्य पुरस्कार त्यांना मिळाला. 1975 चोरीचा मामला या चित्रपटासाठी महाराष्ट्र राज्य पुरस्कार त्यांना मिळाला. केसरी मराठा ट्रस्ट, टिळक महाराष्ट्रातील विद्यापीठ व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे अध्याय जयंतराव टिळक स्मृती जीवनगौरव पुरस्कार, सूर्यास्त या नाटकाकरिता नाट्यदर्पण हा पुरस्कार त्यांना मिळाला. निळू फुले यांचे अन्ननलिकेच्या कर्करोगाने 13 जुलै 2009 रोजी निधन झाले. त्यावेळेस ते 78 वर्षाचे होते. 2011मध्ये त्यांची पत्नी रजनी फुले यांचे निधन झाले. महाराष्ट्रात एक उत्कृष्ट खलनायक गमावला. विलासराव देशमुख यांच्या हस्ते भेटणारा पुरस्कार निळू फुले यांनी नाकारला होता. त्याचे कारण कळाल्यास तुम्हाला सुद्धा त्यांचा अभिमान वाटेल. हा व्हिडिओ मी बनविलेला आहे. कुणाला जर बघण्याची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांची लिंक टाकली आहे.